सोयराबाईंनी त्यांना विष दिले अशी काही अफवा होती पण ती खरी नाही. तिचे शिवाजी महाराजांवर खूप प्रेम होते. शिवाजी महाराज जेवणात थोडेसे विष घेत असत आणि त्यांना ते माहीत होते, कारण त्यामागे एक वैज्ञानिक कारण होते. जर शत्रूने महाराजांना विष दिले तर त्यांची प्रतिकारशक्ती त्या विषाशी परत लढेल. अण्णाजी पंत, शिवाजी महाराजांच्या मंत्रिमंडळातील एक मंत्री, यांनी विष दिले तिथे काही अफवा पसरल्या होत्या पण ते खरे नाही. ते शिवाजी महाराजांचा आदर करतात पण ते संभाजी महाराजांचा द्वेष करायचे. काही दिवस आधी महाराजांची तब्येत बरी नव्हती. तो हनुमान जयंतीचा दिवस होता. महाराजांचा नैसर्गिक मृत्यू कसा झाला? शिवाजी महाराज दिवसाचे दहा ते सोळा तास घोड्यावर असायचे. ते आर्याहून कसे निसटले हे सर्वांना माहीत आहे. त्यांनी एक हजार किलोमीटरचे अंतर नरक तणावात पार केले आणि त्यामुळे त्यांच्या तरुण वयात त्यांच्यात किती शक्ती होती याची तुम्ही कल्पना करू शकता. परंतु ज्या लोकांनी मानवी शरीरविज्ञानाचा अभ्यास केला आहे ते मी काय म्हणत आहे ते स्पष्टपणे सांगू शकतील. शारीरिक ताणापेक्षा मानसिक ताण शरीराला अधिक थकवा देतो. शिवाजी महाराज मानसिक आणि शारीरिक अशा दोन्ही प्रकारच्या तणावाने त्रस्त होते. शिवाजी महाराज हे मानसिकदृष्ट्या कणखर असले तरी ते त्यांच्या तरुण वयात चांगलेच सांभाळले होते, पण त्यांच्या शरीराने आधीच क्षमतेपेक्षा जास्त दोन्ही गोष्टींचा सामना केला होता. त्यामुळे केवळ वयाच्या पन्नासव्या वर्षी शिवाजी महाराजांना शारीरिक समस्यांचा सामना करावा लागला. जरी ते अजूनही मानसिकदृष्ट्या खूप मजबूत व्यक्ती होते, परंतु तरीही मानवी शरीर अधिक वापरल्यास अधिक कार्य करू शकत नाही. जिंदगी लंबी नहीं बडी होनी चाहिए हेच त्यांनी सिद्ध करून दाखवले. कवळत्या वयात मृत्यूला सामोरे जाऊनही त्यांनी निष्ठा, आदर आणि सुशासनाचा एक मापदंड गाठला होता.